आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
जर मनाने सारखा सारखा अयोध्येतच जायचं होतं तर अयोध्या सोडलीच का?
मनच आहे वारंवार त्यांच्या चरणांपाशी जातंय.
मुली, मनाचा तर स्वभावच असा असतो की ते इथून तिथं भटकत राहतं. मनुष्य जर आपल्या मनाच्या अधीन झाला तर त्याचं मन त्याला इथून तिथे भटकवतच राहतं. तू म्हणाली होतीस, मी मिथिला नरेश राजा जनकाची कन्या सीता आपले महान पती आपले भगवंत श्रीराम यांच्या चरणांची शपथ घेऊन वचन देते की आज नंतर माझी सावली देखील आपल्या पवित्र राजकुळावर नाही पडणार. मी आपल्या नावाचाही त्याग करत आहे. म्हणजे हे कलंकित नाव कुणाच्या जिभेवर येऊ नये. रघुवंशाची भावी संतान मी माझ्या गर्भात धारण करून जात आहे आणि हे वचन देते की त्या अपत्याला अशा योग्यतेचं बनवीन की आपल्या नावाला आणि कीर्तीला आणखी उज्ज्वल करेल. आणि वीरतेच्या क्षेत्रात आपल्या पूर्वजांच्याही पुढे जाईल.